Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa 24 News. बुद्ध राष्ट्र सामाजिक संस्थेच्या वतीने जागतिक महिला दिनानिमित्त कर्तव्यदक्ष महिलांचा सन्मान सोहळा संपन्न. बुद्ध राष्ट्र सामाजिक संस्थेच्या वतीने जागतिक महिला दिनानिमित्त होतकरू व गरीब कुटुंबातील अधिकारी, न्यायाधीश, डॉक्टर, पोलीस, वकील, प्राध्यापक, शिक्षक, बँक कर्मचारी, भारतीय सैनिक घडविणाऱ्या कर्तव्यदक्ष मातांचा सन्मान सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी विद्यमान नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख, महिला व बाल कल्याण समिती सभापती सौ कल्पना कारभारी, बुद्ध राष्ट्र सामाजिक संस्थेचे संस्थापक अजित गादेकर, नगरसेविका वंदनाताई गायकवाड, भारतीय जनता पक्षाच्या नेत्या निर्मला ओझा, लताताई गादेकर, मंडळ अध्यक्ष सचिन कुलकर्णी, रमाई सामाजिक संस्थेचे संस्थापक राजाभाऊ माने, बॉबी ग्रुपचे अजित भाऊ गायकवाड, सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब वाघमोडे, अशोक शिवशरण, हेमंत वाघमारे, मल्लू रामशेट्टी, महाबोधीचे विकी शेंडगे, संभव फाउंडेशनचे अतिश शिरसट, पिंटू सुर्वे, बुद्ध राष्ट्र सामाजिक संस्थेचे संयोजक संजय बनसोडे, प्रमोद चंदनशिवे, अमोल सोनवणे, आकाश कांबळे, शांत सर साबळे, प्राचार्य अरविंद नडखंबे, प्राचार्य सचिन कांबळे, उत्सव अध्यक्ष अमोल शिंदे, विजय गादेकर यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमात आदर्श माता म्हणून सौ नंदा कुमार वाघमारे, सौ मीराबाई थोरात, श्रीमती लक्ष्मीबाई जाधव, सौ विशाखा वाघमारे, श्रीमती शालन साबळे, सौ कमल शिवशरण, सौ जया नडगिरी, श्रीमती उषा कांबळे, सौ स्नेहलता कांबळे, सौ जिजाबाई वामने, जयश्री सातपुते, अरुणा नडखंबे, सौ रंजना जगताप आदी 200 आदर्श मातांना हार, फेटा, सन्मानचिन्ह देऊन तोंड गोड करण्यात आले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संजू बनसोडे, अजय लोंढे, विशाल चंदनशिवे, निलेश गादेकर, सूरज कांबळे, अजय वडतिले, रोहन गायकवाड, सोहन शिवशरण, विशाल कांबळे, सचिन कांबळे, आदेश तळभंडारे, आकाश शिंदे, भैया चौधरी, मलेश घागरे यांच्यासह सर्व सभासद पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले.
Saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ.
इकडे बघा.
यांच्या वाढदिवसानिमित्त गोरगरीब तसेच बेघर लोकांना अन्नधान्य वाटप करण्याचं कामही बुद्धराष्ट्र सामाजिक संस्थेच्या वतीने घेण्यात आलं होतं. त्याचबरोबर बुद्धराष्ट्र सामाजिक संस्थेचे संस्थापक अजित गादेकर यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर तसेच गोरगरीब लोकांना अन्नदान तसेच
करू का झालं?
बुद्धराष्ट्र सामाजिक संस्थेच्या वतीने जागतिक महिला दिनानिमित्त बुद्धराष्ट्र सामाजिक संस्थेच्या वतीने या ठिकाणी कर्तव्यदक्ष मातांचा सन्मान सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. खरं तर कुटुंबातील प्रत्येकाला सावरण्याची तसेच घराला घरपण देण्याचं काम या ठिकाणी कर्तव्यदक्ष मातांचा.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.